नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज मी तुमच्यासाठी जी रेसिपी आणली आहे ती म्हणजेच मासवडी. बऱ्याच वेळा असं होतं की मासवडी बनवताना तुटते, ती चुकते किंवा बनतच नाही. तर अशा प्रकारे एकदा नक्की मासवडी बनवून बघा. तर साहित्य बघा, अर्धा वाटी खोबऱ्याचे किस, अर्धी वाटी कच्ची शेंगदाणे, अर्धी वाटी पांढरे तीळ आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत सारण तयार करण्यासाठी मासवडीच्या. आणि जो आपण रस्सा करणार आहे ना तयार, तर तो बघा 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून, अर्धा इंच अद्रक, गावरान लसणाच्या 2 कुड्या घेतल्यात आणि अर्धी वाटी खोबरं किसलेलं घेतलं आहे. तर सर्वात प्रथम आम्ही तव्यावरती ना आपण तेल टाकले, तेलामध्ये खोबऱ्याचे किस परतून घेणार आहोत. हा जो मसाला आपण सर्वात आधी परतून घेतोय ना किंवा भाजून घेतोय तो म्हणजे जो सारण तयार करायचा ना आपल्याला मासवडीमध्ये भरण्यासाठी ते आहे. तर बघा खोबरं झाले आता परतून, तर त्यानंतर लसूण भाजून घेते हलकासा, त्यानंतर शेंगदाणे ते पण हलकेसे परतून घेते या तेलामध्ये बघा मी. त्यानंतर पांढरे तीळ जे होते ना, आता शेंगदाणे पण आपले बघा लालसर रंगावरती थोडेसे परतून घेतले मी तेलामध्ये. आता पांढरे तीळ आपण परतून घ्यायचे याच्यामध्ये, हलकेसे भाजून घ्यायचे. आता अशा प्रकारे बघा घरचा जो कांदा लसूण मसाला होता ना तो टाकला मी 1 चमचा याच्यामध्ये आणि थोडंसं लाल तिखट टाकून थोडासा तेलामध्ये हलकासा भाजून थोडासा परतून घेतला आहे. आता सारण तयार करण्यासाठी आपला असं बघा अशा प्रकारे बघा ह्या प्लेटमध्ये दिसतंय तुम्हाला सारण रेडी झालेलं आहे. आणि हे बघा रश्श्यासाठी आपण जे भाजून घेतोय मसाला, तवा गरमच आहे म्हणून आपण तव्यावरतीच हे भाजून घेतोय. खोबऱ्याचं किस भाजून घेते सर्वात प्रथम मी आधी. त्यानंतर बघा कांदा परतून घेते अशा लालसर रंगावरती. कांदा, लसूण आणि अद्रक एकत्र टाकलं आहे मी परतून घेण्यासाठी. बघा अशा लालसर रंगावरती मीडियम गॅसवरती व्यवस्थित परतून घ्यायचे आपण. अशा प्रकारे सर्व मसाला भाजून झालेला आहे बघा हा रस्सा तयार करण्यासाठी. आणि हे बघा सारण तयार करण्यासाठी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, जास्त बारीक पण नाही. याच्यामध्ये मीठ टाकताय चवीप्रमाणे, मी अर्धा चमचा मीठ टाकते आणि मिक्सरमध्ये बारीक करून आणते. हे सारण आहे. तर अशा प्रकारे बघा आपलं सारण रेडी झालेलं आहे इथं, जे आपण मासवडीमध्ये भरणार आहोत. तर हे सारण आहे आणि मी मिक्सरमध्ये मसाला पण बारीक करून आणते जो आपण रस्सा करणार आहेत. तर हा बघा रस्सा करण्यासाठी जो मसाला आपण परतून घेतला तो पण मिक्सरमध्ये बारीक करून आणते. आता कढई ठेवली तापायला, कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून कढीपत्ता टाकून थोडासा त्याच्यामध्ये जो मसाला मी मिक्सरमध्ये बारीक करून आणलेला आहे ना तो परतून घेते याच्यामध्ये. बघा अशा प्रकारे हा मसाला थोडासा पाणी टाकून परतून घेतलेला आहे आणि कोथिंबीर पण टाकली होती याच्यामध्ये वाटण्यासाठी, वाटून घेण्यासाठी मसाला वाटताना, त्यामुळं थोडासा हिरवा कलर आला आहे. तर याच्यामध्ये घरच्या 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि घरचाच थोडासा मसाला टाकून दिला आहे, तो पण व्यवस्थित परतून घेतला आहे बघा अशा प्रकारे.
आता परतून घेतल्यानंतर मीडियम गॅसवरती याच्यानंतर आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार. ह्या मसाल्यामध्ये परतलेल्या मसाल्यामध्ये याच्यामध्ये पाणी टाकणार आहे गरजेनुसार आणि एक उकळी घेणार आहोत, म्हणजे या रशाला एक उकळी येऊन देणार आहोत. तर साईडला ठेवते मी कढाई, तोपर्यंत दुसऱ्या कढईत आपण तोपर्यंत मासवडीला जे पिठलं लागतं ते करून घेऊया. 2 चमचे तेल टाकले याच्यामध्ये, जिरे मोहरी अर्धा अर्धा चमचा, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि हिरवी मिरची लसूण मिक्सरमध्ये बारीक करून घेतली बघा, ती टाकून दिली. आणि प्रमाण सांगते, एकच वाटी पाणी टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे. ज्या वाटीनं तुम्ही पाणी टाकणार ना त्याच वाटीनं तुम्ही बेसन पीठ घ्या. तर बघा अशा प्रकारे ज्या वाटीनं मी पाणी घेतलं होतं त्याच वाटीनं मी बेसन पीठ मोजून घेतलं आहे. आणि असं बघा अशा प्रकारे उकळी आल्यानंतर त्यामध्ये मिक्सरच्या साहाय्याने अजिबात गिठवळ नाही राहिल्या पाहिजे, त्यामुळे मिक्सरच्या साहाय्याने पटपट असं बघा बेसन पीठ मी असं याच्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे पिठल्यामध्ये. तुम्ही घरी खाली किंवा गॅसवर न करता पाण्यामध्ये पण बेसन पीठ कालवून घेऊन टाकू शकता याच्यामध्ये. तुम्हाला सोपं वाटत असेल तर तुम्ही तीही पद्धत वापरू शकता. अशा प्रकारे बघा झाकण ठेवलं आहे 2 मिनिटांत पिठलं आपण शिजवून घ्यायचं आहे बारीक गॅसवरती. अशा प्रकारे बघा परत चमच्याच्या साहाय्याने मी हलवून घेते थोडंसं आणि परत झाकण ठेवते 2 मिनटं. या प्रकारे बघा आपलं पिठलं पण तयार होईल. याच्यामध्ये थोडंसं मी तेल टाकते जेणेकरून आपलं पिठलं जे आहे ना बेसन पीठ खाली जास्त चिकटणार नाही कढाईला, म्हणून थोडंसं तेल टाकते आणि परत 2 मिनटं झाकण ठेवते बघा. थोडंसं तेल टाकलं याच्यामध्ये मी आणि परत व्यवस्थित परतून घेते परत 2 मिनटं झाकण ठेवते बघा. तर यानंतर आहे ना आपण काय करायचं आता एक कॉटनचा कपडा घ्यायचा ओला करून पोळपाटावरती बघा कॉटनचा कपडा ओला करून घेतला आणि ते पिठलं जे आहे ना आपण आत्ता कढईमध्ये केलं होतं ते आता गरम गरम घेतलेलं आहे मी. आणि हे गरम पिठलं पोळपाटावरती कॉटनच्या कपड्यावरती घेऊन हाताने असं अशा प्रकारे बघा खूप पातळ थापून घेतलेलं आहे. जे आपण भाकर थापतो ना त्याचप्रमाणे हाताला थोडंसं पाणी घ्यायचं आहे जेणेकरून चटके जाणवणार नाहीत. पिठलं गरम आहे त्यामुळं, कारण गरम आहे तोपर्यंत आपण हे थापून घ्यायचं आहे बघा ते पिठलं अशा प्रकारे त्यावरती सारण अशा प्रकारे भरून दिलं आहे बघा मी. आता बघा घडी मारून घ्यायची आहे, पूर्ण सारण लावून झाल्यानंतर बघा अशा प्रकारे घडी मारून घ्यायची आणि परत दुसरी एक घडी, म्हणजे एकदा पलटी केली ना आता हे पिठल्याची लाटी आपण, त्यानंतर बघा दुसऱ्यांदा पण मी पलटी केलं अशा प्रकारे आणि तिसऱ्यांदा असं 3 वेळेस बघा मी पलटी केलं आहे कॉटनच्या कपड्यासहित, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पूर्ण चपटा आकार झालेला आहे थोडासा. आता मी पोळपाट फिरून घेते आणि अशा प्रकारे बघा माशासारखा आकार म्हणजे बघा त्रिकोणी असं चपटा आकार बघा मी थापून घेतलेला आहे दोन्ही हाताने मधोमध दाबून बघा या वडीला अशा प्रकारे बघा चाकूच्या साह्याने आता मी या मासवडीचे तुकडे करून घेते बघा अशा प्रकारे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये अशा प्रकारे तुकडे केले. खूप छान आपली म्हणजे मासवडी तयार झालेली आहे खाण्यासाठी बघा अशा प्रकारे. नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. हातावर घेऊन दाखवते मी तुम्हाला अशा प्रकारे बघा मासवडी आपली रेडी झाली आहे. सर्व वड्या मी कापून घेतलेला आहे इथं बघा. तर रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करा. रेसिपी जर आवडली असेल लाईक करा आणि शेअर करा मग.